INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी.
रेशनिंग आपल्या हक्काचं नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. शिवसेना, शिवसेना, आवाज कुणाचा? आवाज कोणाची? जय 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 भवानी, जय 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 भवानी. बंद करो, बंद करो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो.
अंबरनाथ परिक्षेत्रात गत अनेक वर्षांपासून सुरू असणाऱ्या गोरगरीब नागरिकांसाठी केंद्र तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या रेशनच्या अनुषंगाने होत असणारा रेशन घोटाळा तसेच रेशनिंग अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू असणाऱ्या सदर गोरख काळा धंदा परिणामी अनेक रेशन धारकांच्या तक्रारीच्या अनुषंगाने शिवसेना शहर प्रमुख तसेच माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली अंबरनाथ पश्चिमेकडील रेशन कार्यालयावर शिवसेना, युवा सेना तसेच महिला आघाडीच्या माध्यमातून शेकडो शिवसैनिकांच्या सक्रिय सहभागात धडक मोर्चाचे आयोजन दिनांक 18 जुलै 2025 रोजी दुपारी 11 ते 1 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. अंबरनाथ परिक्षेत्रातील गोरगरीब नागरिकांच्या केंद्र तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या रेशन अंतर्गत रेशन माफियांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सदर रेशन घोटाळा तसेच अपहाराविरोधात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर धडक मोर्चाला माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, युवासेना निरीक्षक तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, शिवसेना उपशहर प्रमुख पद्माकर दिघे, अरविंद मालुसरे, मिलिंद गान, राजू शिर्के तसेच योगेश गोरे, स्वप्नील जावीर, दीपक पवार, ॲडव्होकेट सिकंदर कुरेशी, अझहर कुरेशी, ॲडव्होकेट संदीप भराडे तसेच महिला आघाडीच्या नीता परदेशी, उर्मिला कदम अशा इतर अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या तसेच युवा सेना, शिवसेना कार्यकर्ते तथा जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून अंबरनाथ परिक्षेत्रात राजरोसपणे सुरू असणाऱ्या सदर रेशन घोटाळ्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करीत संताप व्यक्त करीत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच पुढील 15 दिवसात सदर रेशन माफिया तसेच भ्रष्टाचारी रेशन अधिकाऱ्यांवर वरिष्ठांतर्फे कारवाई न झाल्यास तसेच सदर रेशन प्रक्रियेअंतर्गत सुलभ पारदर्शकता न आल्यास शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तब्बल 3 ते 4 हजार रेशन धारकांचा भव्य दिव्य धडक मोर्चा रेशन कार्यालयावर धडकणार असल्याचा इशारा यावेळेस उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी रेशन अधिकाऱ्यांना दिला. तसेच रेशन भ्रष्टाचारास अप्रत्यक्ष तथा प्रत्यक्षपणे जबाबदार असणाऱ्या सदर अधिकाऱ्यांना तोंडाला काळे फासण्याचा इशारा देखील यावेळेस उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी दिला. तसेच सदरबाबतच्या आशयाचे निवेदन देखील अंबरनाथचे रेशन अधिकारी शशिकांत पाटसोते यांना शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आले. Bureau report, India Times news.
आणि 15 मागण्या आहेत आमच्या. त्या मागण्या तुम्हाला सगळ्या व्हॉट्सअपला आणि तुम्हाला पाठवतो आणि हे पत्र सुद्धा आम्ही तुम्हाला देतोय. 15 दिवसात जर यांनी सुधारणा नाही केली चोरी, राशन चोरीची, तर 15 दिवसानंतर एवढा मोठा भव्य मोर्चा अंबरनाथ शहरामध्ये यांना आयुष्यात कधी बघायला भेटणार नाही. एवढा मोठा मोर्चा अंबरनाथ शहरामधून निघेल. मी साहेबांना विनंती करतो की हे निवेदन आपण आज चांगल्या प्रकारे देतोय. जर त्यांनी 15 दिवसात ऐकलं नाही तर ते तोंडाला काळं फासून हे निवेदन त्यांना देण्यात येईल, एवढं 100%.
शिवसेना
इथं एंट्री होत नाही. तुमच्या फक्त टू व्हीलरवर येतो तो ठेकेदार, इथं एंट्री करून घेऊन जातो. प्रत्येक गाडी इथं आली पाहिजे, त्याचं फोटो सेशन झालं पाहिजे, ते सुशिक्षित नागरिकांच्या किंवा गरीब लोकांच्या ग्रुपवर टाकले पाहिजे का ही गाडी ह्या नंबरची गाडी ह्या दुकानावर चालली, त्या दुकानामधून एवढं एवढं राशन तुम्हाला देणार आहे. कुठल्याही दुकानदारावर बोर्ड नाही, कुठं कंप्लेंट बोर्ड नाहीये, कुठं कंप्लेंटची डायरी नाहीये. सगळ्यात मोठा तुमचा जो ठेकेदार आहे तो आणि तुमच्या अधिकारी संगमत होऊन जो माल विकला जातोय त्याला आळा नाही घातला तर याचे जिम्मेदार सर्वस्व आपण राहणार, एवढं लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये तुम्ही पण इन्व्हॉल्व आहेत, आम्हाला 100% माहिती आहे. कारण का एवढ्या दिवसापासून हा राशन चोरीचा धंदा जो चालू आहे हा आपल्या आशीर्वादाने चाललाय, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतोय.
गोरगरिबांच्या मुखातलं राशन खात चोरी करताना लाज वाटली पाहिजे साहेब या लोकांना. आणि त्याच्यावर तुमचं कंट्रोल नाही. सगळ्या अधिकाऱ्यांना, राशन अधिकाऱ्यांना हे सगळं माहिती आहे आणि हे बिंदासपणे चालू आहे सगळं. कोणाचा वरद हस्त याच्यावर त्याचा पण पत्ता लागून त्याच्यावर पण हे झालं पाहिजे.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा, श्रीकांत शिंदे साहेबांचा, अण्णासाहेब आगे बढ़ो,
राशन आमच्या हक्काचं, राशन आमच्या हक्काचं. शिवसेना. अंबरनाथची शिवसेना आज प्रथमच रेशन ऑफिसवर आलेली आहे आणि रेशन ऑफिसरना ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्यांनी हे कबूल केलंय की 15 दिवसात आम्ही सुधारणा करू. याचाच अर्थ त्यांनी कबूल केलेला आहे की आम्ही कुठेतरी इथे एक माल चोरी होतोय, आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आजपर्यंत मला 45 वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ, ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी 15 दिवसाची मुदत मागितली, 15 दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यती असेल आणि त्या रेशन ऑफिसर लोकांना आम्ही दाखवून देऊ की नागरिक रस्त्यावर आल्यावर तुमचे काय हाल होतील. आणि हेच करत नाही तर आम्ही रेशन ऑफिसची जागा, आता मी पहिल्यांदा अंबरनाथच्या रेशन ऑफिसमध्ये गेलेलो आहे, मी पाहिलं की काय जीव गुदमरत असेल त्यांचा दिवसभर तिथे बसून, त्यांनाही चांगली जागा मिळावी याकरता देखील आजच निवेदन माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही दिलेलं आहे. परंतु गेली 15 वर्ष अंबरनाथमध्ये निवडून येणारे लोकप्रतिनिधी लोकांच्या पोट भरतं, जिथे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन ज्यांना राशन देत असतं त्या रेशन ऑफिसची काय अवस्था आहे आणि नागरिकांची काय अवस्था आहे, नागरिकांना राशन वेळेवर मिळतं का हे सुद्धा बघायची त्यांना गरज पडली नाही असं मला वाटतंय. खरोखर अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत. त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल आणि गोरगरीब नागरिकांना हक्काचं राशन त्यांना मिळेल याकरता आम्ही प्रयत्न करणार.
आज माझा भास्करनगर वाडा शाखेचा भूमिपूजन होतं, त्यावेळेस आम्ही जेव्हा जमा झालो होतो त्यावेळेस कमीत कमी 50 ते 100 महिला प्रत्येक वार्डातून मला भेटण्यासाठी तिथं आल्या होत्या आणि त्यांनी एकच घराणं लावलं का आम्हाला 3-3, 4-4 महिन्याचं राशनच भेटलं जात नाहीये. आणि ते राशन हे जे राशन ऑफिसर आणि त्याचे सेंट्रल इन्स्पेक्टर आहेत जे, हे सगळे मिळून आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातोय. ज्या किमती आमच्या गोरगरिबांच्या नागरिकांचा हक्काचा माल हे सगळे मिळून खातायत आणि जी गाडी इथं जाऊन एंट्री केली पाहिजे ती कुठेही एंट्री केली जात नाहीये. पहिले ह्या अंबरनाथ शहरामधल्या राशन ऑफिसची गाड्या आल्यावर इथं गाडी येऊन त्याची एंट्री होऊन ती गाडी पुढे पास व्हायची. तर तसं कुठेही होत नाहीये आणि याच्या सर्वस्व जबाबदार इथले राशन ऑफिसर आणि वरिष्ठ अधिकारी आहेत. जर यांनी ह्या 15 दिवसामध्ये त्यांना सांगतो आम्ही की यांनी 15 दिवसामध्ये ह्या सगळा प्रकार थांबवला नाही तर भूत ना भविष्य अंबरनाथ शहरामधून नागरिक, शिवसेना, महिला आघाडी, युवासेना यांच्या मार्फत एवढा मोठा मोर्चा काढू का जो गोरगरिबांचा हक्काचं राशन जे खातायत ते त्यांना आम्ही इथं आल्यावर दाखवू आणि जर नाही ऐकलं तर त्याच्या तोंडाला 100% काळं फासलं जाईल. मी एवढंच तुमच्या पत्रकारांमार्फत बोलतो.
शिवसेना, शिवसेना.
कि ये अत्याचार बहुत दिनों से चल रहा है, बहुत जुल्म हो रहा है लोगों पे। और मैं पहली बार इस पे आई हूँ बोलने के लिए। मैं बीजेपी की एक कार्यकर्ता हूँ, लेकिन मैंने उन लोग को भी बहुत तकरार दी थी ये बात के बारे में, लेकिन उन लोग ने कुछ सुने नहीं। इसके लिए मैं आज इनके थ्रू इनके इसमें शामिल हुई, क्योंकि मेरे को मालूम था इन लोग जरूर इंसाफ दिलाएंगे हम लोगों को। इसके लिए मैं इनके साथ आई, इनका शुक्रिया अदा करती हूँ। मैं इनके साथ हमेशा मैं खड़े रहूंगी, जब भी जरूरत पड़ी तो मैं इनके लिए जरूर आऊंगी, अपने लेडीज लोग को लेके उनके इंसाफ के लिए।
आपका नाम क्या है आपका?
मेरा नाम अमीना शेख है।
ठीक है.
राशन का प्रॉब्लम ये है, 1.5 साल हो गया, 1.5 साल से मैं आ रही हूँ, सिर्फ नाम कट हो गया, नाम चेंज करके ऑनलाइन कराने का. जब भी आती हूँ तो एक ही बात बोलते हैं, आज नहीं 8 दिन के बाद आओ, 10 दिन के बाद आओ. फिर आएंगे तो बोलते मैडम तुम्हारा ये पेपर नहीं, वो पेपर नहीं है, इधर मेरे पास टाइम नहीं. चौगुले साहब के पास भी तो बोलते नहीं मैडम आता नहीं, तुम्ही नंतर या. ऐसा कर करके पूरा 1.5 साल हो गया. अभी तक मेरा मतलब मेरा फैमिली का पूरा नाम भी कुछ नहीं आया. बोल बोल के इन लोग को थक गए, मगर इन लोग के कान पे जू तक रेंगती नहीं है. इतना समझा और बोलेंगे तो बोलते हैं जाओ जिसको बोलने का बोलो, हम लोग ये नहीं करते, ऐसा बात करते, ऐसा करेंगे तो हम लोग फिर कहाँ जाने का. इसके लिए बहुत हम लोग परेशान हो गए. सिर्फ ऑनलाइन कराने के लिए आज 1.5 साल पूरा कंप्लीट हो गया, मैं घूम घूम के परेशान हो गई, मगर ये करके देने को तैयार नहीं अभी ऑनलाइन का.
और राशन तुमच्या शिवसेनेसारखं लोक खूप जण येतात म्हणल्यावर आम्ही अण्णाकडे गेले, अण्णा आले, अण्णा आल्यावर आम्हाला माहिती होतं हे काम आपलं होणारच आहे.
मागं मी देऊन टाकून
मग हे काम आपलं आता अण्णाकडून होणार आहे म्हणून आम्ही एवढंच महिला जे किती महिला आहे, सगळे महिला आघाडी हे आपलं पब्लिक सगळे आम्ही आले आहोत, आमचं काम होणार आहे.
राशन ऑफिसर लोग, मैं यही विनती करती हूँ, आपका घर का किसको भी राशन नहीं दे रहे, पब्लिक आएगा तो थोड़ा इज्जत से बात करो. बच्चे लोग को राशन के लिए भेजते हैं, अभी दोनों जन मियाँ बीवी काम करेगा तो ये घर चलता है ना. बच्चे लोग को भेजेगा तो इतना तमीज से बात ही नहीं करते उन लोग, इंसल्ट करके भेजते, उनका घर का नहीं दे रहे ना रेशन. अभी इतना दिन इतना साल खाया तुम लोग, अब अन्ना का कान में गया, अभी देखो तुम लोग को क्या होने वाला है. जल्दी तुम लोग रिजल्ट देने का.
माझा वेगळा
2 वर्षापासून जर अंबरनाथचा माणूस आहे त्याचा कांजूरमार्ग घाटकोपरला ऑनलाईन नाव ट्रान्सफर होतो. त्यांच्याकडे आम्ही येतो, किती वेळा आलो तरी आधार कार्ड द्या, हे द्या. हे पाचपुते साहेब ना एक नंबरचा महान नालायक माणूस आहे. मी अशा पद्धती बोलतोय.
कधी पण साईटवर, कधी पण फोन केला आम्ही साईटवर आहे. एवढ्या कुठच्या साईट चालतात त्यांच्या साईट कुठच्या चालतात? कधी पण आलं ना की सांगायचं की आम्ही नाहीये. ही कार्ड, हे रेशन कार्ड द्या, आधार कार्ड द्या, किती वेळा देऊन जाईल? 2 वर्ष ती मुलगी CA करते, तिचं CA संपलं तरी पण या माणसाचं ऑनलाईन ट्रान्सफर होत नाही. आता काय सांगतात, तुम्ही स्वतः तिकडे जावा आणि तिकडून. मग तुम्ही काय झक मारायला बसलेत का इथे? तुम्हाला जर लोकांची कामं करता येत नाही ना, अधिकाऱ्याचं काम करतात, जनतेची सेवा तुम्हाला हे करताच येत नाही.
मागणी काय तुमची? मागणी काय?
आमची मागणी असं आहे की या ऑफिसमध्ये जे आहेत ना त्यांना बोलण्याची हे नाही. सामान्य माणसाला कुत्र्यासारखं हडतूड करतात, एवढी त्यांची बेकार आहे.
ज्या मागण्या आहेत त्यानुसार आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करू आणि एक 15 दिवसात तुम्हाला फरक नक्की जाणवेल. जे काही दोषी दुकानदार काय आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केसही त्या गरज पडेल त्यावेळी ती नक्कीच केली जाईल आणि पुढील 15 दिवसात नक्कीच फरक जाणून येईल आपल्या लोकांना. आणि मोर्चा काढायची
कारवाईसाठी मोर्चाची काय वाट बघावी लागली?
नाही नाही, मोर्चा काढायची वेळ येणार नाही असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
सर, बऱ्याच लोकांनी
अधिकारी इन्व्हॉल्व आहे त्याच्यात असा आरोप होतोय, अधिकारी इन्व्हॉल्व आहेत का?
नाही, तसं नाही, तसं कोणी इन्व्हॉल्व नाही आहे.
साहेब, बऱ्याच लोकांचा आरोप आहे की लोकांना वेळेत राशन मिळत नाही, त्यांची बरीचशी अफरातफर होते. याच्या तुम्ही दक्षता याच्या अगोदर आपल्याकडून दक्षता काही घेण्यात आली नाही का?
वेळोवेळी दक्षता घेण्यात येते, तसेच गृहभेटी देण्यात येतात आणि याबाबत रेशनिंग इन्स्पेक्टरलाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत त्याबाबत.
पुढच्या 15 दिवसात काय बदल होणार आहे?
ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढे 15 दिवसात काय बदल होईल ते. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं मला.